vaishnavi hagavane आत्महत्या प्रकरणी सुशील राजेंद्र हागवणे आणि nilesh chavan यांची आता एकत्र चौकशी सुरू आहे. vaishnavi hagavane आत्महत्या प्रकरणामध्ये nilesh चव्हाणचा सहभाग होता का याची चौकशी केली जाते. ही चौकशी राजेंद्र हागवणे, sushil hagavane आणि nilesh चव्हाणला समोरासमोर बसवून केली जाते. दरम्यान राजेंद्र आणि सुशील हागवणेनं सासू लता आणि नणंद करिश्माचा मोबाईल nilesh चव्हाणला दिला होता का याचाही तपास केला जातोय. तर vaishnavi hagavane मृत्यू प्रकरणातील आरोपी nilesh चव्हाणच्या अटकेसाठी facetime call हा महत्त्वाचा ठरला. 9 महिन्याच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी फरार असलेल्या निलेशला facetime कॉलच्या आधारे पोलिसांनी बेड्या ठोकल्या. निलेश 26 मे रोजी नेपाळमध्ये पोहोचताच निलेशनं तिथलं सिम कार्ड घेतलं. याचा वापर फक्त इंटरनेट सेवेसाठी केला. याद्वारे त्यानं ॲपल फोनमधील facetime calling केलं. facetime calling पोलिसांना ट्रेस करता येणार नाही असा त्याचा समज होता. मात्र पिंपरी चिंचवड सायबर विभागानं मोठा कस लावला आणि facetime कॉलिंगचे IP addresses मिळवले आणि त्याला nepal border वरून बेड्या ठोकल्या.